नमस्कार. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थी आंदोलनाचा उद्याचा चोवीसावा दिवस आणि या चोवीसाव्या दिवशी अधिवेशनाचा समारोप आणि अधिवेशन समारोपाच्या दिवशीच चोवीस दिवसाचं बेमुदत आमरण उपोषण पण आज आपण उद्या चोवीस तारखेला आपण थांबवत आहोत. या उपोषण समाप्तीच्या दिवशी जिल्ह्यातील, महाराष्ट्रातील सर्व जिल्हाध्यक्ष, सर्व तालुकाध्यक्ष आणि चळवळीतल्या सर्व सक्रिय कार्यकर्त्यांनी, ॲक्टिव्ह पदाधिकाऱ्यांनी उद्या सकाळी दहा वाजता आझाद मैदानावर मोठ्या संख्येनं उपस्थित राहावं. आपल्या आंदोलनाची पुढील दिशा आपण सर्वजण मिळून ठरवणार आहोत. त्याबद्दल आपण सर्वजण सादर निमंत्रित आहात.